नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 33(1)(ब) अन्वये ज्या अर्थी पुणे जिल्ह्यातील लोणीकंद पोलीस ठाणे हद्दीत मौजे पेरणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील दिनांक 1/1/2026 रोजी जयस्तंभ कार्यक्रम होणार असून सदर जयस्तंभ पेरणे येथे मानवंदना देण्याकरिता मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी होणार आहे. जयस्तंभ पेरणे येथे मानवंदना दिल्यानंतर त्यातील लाखोंच्या संख्येने लोक मौजे वढू बुद्रुक येथील छत्रपती संभाजी महाराज समाधीस्थळी भेट देऊन समाधीचे दर्शन घेत असतात. जयस्तंभ पेरणे येथील कार्यक्रम अहिल्यानगर पुणे महामार्गालगत असून कार्यक्रमाकरिता येणारे नागरिकांमुळे सदर महामार्गावरील वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच अहिल्यानगर पुणे महामार्गावर प्रचंड प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असून सदर महामार्गावरील वाहनाच्या कार्यक्रमाकरिता आलेले नागरिकांना धक्का लावून अपघात होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अहिल्यानगर पुणे महामार्गावरून पुण्याकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक पर्यायी मार्गाने वळवणे आवश्यक आहे, अशी माझी खात्री झाली आहे. तसेच या अर्थी सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, मला महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 31(1)(ब) नुसार प्राप्त अधिकाराचा वापर करून या आदेशात नमूद केल्याप्रमाणे दिनांक 31/12/2025 रोजीचे 31 ते दिनांक 2/1/2026 रोजीचे 6 वाजेपर्यंत पावेतो अहिल्यानगर पुणे महामार्गावरील बेलवंडी फाटा येथून पुण्याकडे जाणारी वाहतूक तसेच अहिल्यानगरकडून सरळ पुणेकडे जाणारे सर्व प्रकारची वाहतूक खालील पर्यायी मार्गाने वळवण्याबाबतचा आदेश पारित करत आहे. तसेच अहिल्यानगर पुणे महामार्गावरील बेलवंडी फाटा येथून पुण्याकडे जाणाऱ्या वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग बेलवंडी फाटा तसेच देवदैठण, धावलगाव, पिंपरी कोळंडर, उक्कडगाव, बेलवंडी, अहिल्यानगर दौंड महामार्गावरून लोणी व्यंकनाथ, मढेवडगाव, काष्टी, दौंड, सोलापूर पुणे महामार्गे पुणेकडे. अहिल्यानगरकडून सरळ पुण्याकडे जाणारे सर्व प्रकारचे वाहतुकीकरिता पर्यायी मार्ग kinetic Chowk, Kedgaon bypass, Arangaon bypass, Kolgaon, Loni Vyanknath, Madhevadgaon, Kashti तसेच अहिल्यानगरकडून पुणे मार्ग मुंबई, नवी मुंबई, ठाण्याकडे जाणारे सर्व प्रकारचे वाहतुकीकरिता पर्यायी मार्ग कल्याण बायपास, आळेफाटा, ओतूर, माळशेज घाटमार्गे बेलवंडी फाटा येथून पुण्याकडे जाणाऱ्या वाहनांना प्रवेश बंद करण्यात येत असून त्यांनी उपरोक्त मार्गाचा अवलंब करावा. प्रस्तुत आदेश शासकीय वाहने, जयस्तंभास अभिवादन करणे कामी जाणारे नागरिकांची वाहने, ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड व अत्यावश्यक कारणास्तव स्थानिक प्रशासनाने परवानगी दिलेल्या वाहनांना लागू राहणार नाही. प्रस्तुतचा आदेश आज दिनांक 24/12/2025 रोजीचे सही शिक्क्यानिशी दिला आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.